शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण देठे आपल्यासाठी शेतीची अवजारे घेऊन येत असतो. त्याचप्रमाणे आज आपण पॉवर विडर ऑफरमध्ये घेऊन आलोय आणि ही ऑफर आपल्याकडे बघून शेतकरी मित्र आले, त्यांचं नाव पण आपण जाणून घेणार आहे. आपलं नाव सांगा.
नाव दावल मेहबूब शेख, मुक्काम पोस्ट मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
आता ही ऑफर तुम्ही बघून आला, कुठून आला?
सो मंद्रुपवरून
मंद्रुपवरून. म्हणजे कुठं बघितली ऑफर ही आपली?
यूट्यूबवर.
युट्यूबला बघितली. आपलंही नाव सांगा, त्यांचे मित्र सहकारी त्यांचं नाव जाणून.
शहनशाह मेहबूब शेख, राहणार मंद्रुप, दक्षिण सोलापूर.
हा, तुमचंही सांगा.
अस्मुद्दीन रुकमुद्दीन पठाण, मंद्रुप.
राहणार मंद्रुप. तर हे सर्व टीम मंद्रुपचे आले, पार्ट यांनी गाडी पण आणली, गाडीमध्ये घेऊन जाणार आहेत. आणि हा पॉवर विडर बुकिंग करून मला वाटतं किती दिवस झाले तुम्ही?
नाही, दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले. दोन दिवसापूर्वी आले होते, पॉवर विडर सगळी माहिती घेतली आणि बऱ्याच ठिकाणी बघितलं पण असेल, म्हणजे माहिती पण घेतली असेल.
हां.
कसं आहे, आपण भाजीची पेंडी जरी घ्यायला गेलो तरी चार ठिकाणी चौकशी करतो,
हम्म.
चौकशी करून.
त्याचप्रमाणे सगळीकडे चौकशी करून त्यांनी नवक्रांती ॲग्रो पंढरपूर येथेच बुकिंग केला.
हो.
हम्म, हो.
काय तुम्हाला विशेष वाटलं नवक्रांती ॲग्रोचा?
विशेष म्हणजे कसं, सुविधा चांगली आहे, लगेच ताबडतोब आल्यावर लगेच तयार करून देते.
तयार करून भेटला. तुम्हाला काय विशेष वाटलं नवक्रांतीमध्ये?
काय बरं आहे.
हम्म, चांगलं आहे, माहिती वगैरे भेटली, मशीन चांगलं आहे.
आल्यावर सगळे माहिती वगैरे देते सगळे. हां, भेटले सगळे. हां, म मशीन चांगली आहे. हां, चांगलं वाटलं सगळं.
महत्वाचं सगळ्यात गोष्ट महत्वाची काय असते ती मशीन असते.
मशीन हां.
माणूस किती जरी गोड बोलला, काय जरी झालं तर महत्वाची काय आहे ते घ्यायची वस्तू ती गरजेची आहे.
ए नाही नाही, बरं वाटलं.
तर त्यांनी आज आपल्याकडून हेवी ड्युटी मशीन परचेस केलेलं आहे. तुम्हाला जरी घ्यायचं असेल तर दोन मिनिटं व्हिडिओमध्ये बघत राहा, मी तुम्हाला दोन मिनिटात माहिती देतो. तर ही मशीन आहे, त्याच्याबरोबर आपण एक ऑफर काढलेली आहे. कितीला घेतली आपण मशीन दोन मिनिटात सांगा. त्रेचाळीस हजारला आपण यांना मशीन दिलेले आहे. त्रेचाळीस हजारामध्ये काय काय इम्प्लिमेंट आपण दिलेत बघा. हा बत्तीस ब्लेडचा हेवी रोटावेटर दिलाय, ॲडजस्टेबल आहे पूर्ण. शिवाय हे आपल्याला दोन कोळपणीसाठी म्हणजे कोळपायचे ज्या शेतकऱ्यांना गरज आहे त्या कोळपण्यासाठी दोन पास दिलेत, <clears throat> एक मोठी पास दिलेली आहे. शिवाय माती लावायचा हेवी ड्युटी रेझर दिलेला आहे, दोन लोखंडी चाकं दिलेले आहेत आणि मशीनला लाईट दिले सिस्टम, म्हणजे कुठेही आपल्याला जर संध्याकाळी वगैरे जायचं यायचं असेल तर अशा टायमिंगला लाईटची पण गरज पडते. आणि भविष्यात तुम्हाला ट्रॉली वगैरे जोडायची म्हणलं तर तिला ट्रॉली जोडू शकता. एकवीस प्रकारचे अटॅचमेंट ह्या मशीनला चालते. एस टी पी चालतो, पाण्याचा पंप चालतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मशीनला शॉकअप्सर दिलेत, पाठीमागं डोल शॉकअप्सर दिलेत, म्हणजे माणसाला कुठल्याही चालवताना इजा फटका हादरा वगैरे बसू नये अशासाठी सेफ्टी फीचर्स दिलेत. त्याला दोन फॉरवर्डचे आणि एक रिव्हर्स गिअर आहे. मशीन पेट्रोलवर चालणार आहे. तर हे सर्व किट आपण त्यांना आज दिलेलं आहे. मार्केटमध्ये ह्या रेटनुसार कुठेही एवढं साहित्य भेटत असेल तर तुम्ही अवश्य घ्या, पण भेटत नसेल तर नवक्रांती ॲग्रोला मात्र व्हिजिट द्यायला विसरू नका. आणि सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद.